नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त गोवेली येथील रुग्णालयात फळे वाटप. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना कल्याण तालुका अध्यक्ष व कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नरेश सुरोशी यांच्या पुढाकाराने गोवेली येथील रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप करण्यात आली आहे. तसेच रुग्णांची चौकशी देखील केली आहे. यावेळी कार्यक्रमाला शिवसेनेचे ज्येष्ठ नेते विश्वनाथ जाधव, माजी उपसभापती रमेश बांगर, युवा सेना तालुका अधिकारी प्रवीण भोईर, उपतालुका प्रमुख बळीराम फिरांगणे, मधुकर वाळिंबे, बाळाराम रोहणे, आत्माराम भोईर, रमेश सुरोशी, जयराम कोर, मनोहर कोर, हेमंत संते, गोवेली रुग्णालयाचे डॉक्टर अनुप मिश्रा, डॉक्टर आसिफ खान यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. तालुका प्रमुख व कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नरेश सुरोशी यांनी सांगितले की, प्रत्येक वर्षी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सामाजिक उपक्रमांनी साजरा करतो. या वर्षीही गोवेली येथील रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप केले आहे. कल्याण तालुका शिवसेनेचे वतीने आम्ही शुभेच्छा देतो.
आपले अ, राज्याचे पक अ, माजी मुख्यमंत्री उद्धवजी साहेब आणि आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे अ, यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त आम्ही दरवर्षी या ठिकाणी अ, रुग्णांना फळं वाटप करून अ, साहेबांच्या व- दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असतो आणि आमच्या साहेबांना अ, उदंड आयुष्य लाभो अशी आम्ही इ- या ठिकाणी अ, शिवसैनिक सर्व अ, विश्वचरणी प्रार्थना करत असतो. अ, असा या ठिकाणी आम्ही दरवर्षीचा आमचा उपक्रम चालू असतो.
सालाबादप्रमाणे सत्तावीस तारखेला अर्थात सत्तावीस ऑगस्टला
या इकडं हे नाही.
सबंध महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांचा वाढदिवस साजरा केला जातो. हा वाढदिवस वाढदिवस म्हणजे कुठल्या प्रकारचा धांगडधिंगा नाही, धूमधडाका नाही, पण गरजू व्यक्तींना किंवा शैक्षणिक साहित्य वाटप करताना साहेबांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून सालाबादप्रमाणे कल्याण ग्रामीण हे काम करत असते. आम्ही आपल्या सर्वांच्या वतीनं मी उद्धव साहेबांना अभिष्ट चिंतन करतोय. त्यांचं आरोग्य खूप चांगलं ठणठणीत राहावं आणि त्याचबरोबर संघटनाला देखील त्यांनी संघटनेला देखील त्यांनी चांगलं बळ द्यावं अशा प्रकारच्या मी वाढदिवसाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज खऱ्या अर्थाने शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून अ, दरवर्षीप्रमाणे आम्ही गोवेली ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी फलवाटपाचा कार्यक्रम, रुग्णालय रुग्ण आहेत त्यांना फलवाटपाचा कार्यक्रम करत असतोय. त्याचा करण्याचा उद्देश असा आहे की ज्या वेळेस महाराष्ट्रावर अ, कोरोनाचं संकट पसरलं त्यावेळेस निश्चितच आम्हाला अभिमान आहे की आमच्या उद्धव साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम करून सर्वसामान्य गोरगरिबांना, दीनदुबळ्यांना त्या ठिकाणी निश्चितच चांगल्या प्रकारचं आरोग्य त्या ठिकाणी सर्व रुग्णांना दिलं, जनसामान्यांना दिलं आणि त्यांच्याच आरोग्यासाठी आज आम्ही या ठिकाणी निश्चितच त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी गोवेली येथील अ, जे रुग्ण आहेत त्यांना फलवाटप अ, करून अ, साहेबांना अ, मी आई जगदंबेला प्रार्थना करतो की साहेबांना सुद्धा उदंड आणि निरोगी आयुष्य लाभावं अशा प्रकारची सदिच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतोय. धन्यवाद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.